बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नववर्षाच्या स्वागताला आयोजित एका कार्यक्रमात ज्युनियर अमिताभ बच्चन आले होते. यावेळी जादूगार वैभव कुमार यांनी आपली मॅजिक दाखवत बिग बींचं मनोरंजन केलं. एका 31st कार्यक्रमात ज्युनियर अमिताभ बच्चन लावणी डान्स आणि मॅजिक शो आयोजित करण्यात आला होता. यावेळी कोकणातील जादूगार वैभव कुमार यांनी आपली जादूगिरी दाखवत उपस्थितांचं मनोरंजन केलं. ज्युनियर अमिताभ बच्चन यांना मॅजिक दाखवत त्यांनी उपस्थितांकडून दाद मिळवली. यावेळी रामदास पारकर उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.